आठवड्यातून फक्त एकदाच या पद्धतीने करा घरीच फेशियल. थंडीमध्ये पूर्ण आठवडा इतका फ्रेश आणि चमकदार राहील तुमचा चेहरा. चेहऱ्याला दुसरं काही करण्याची गरजच पडणार नाही. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे विंटर ग्लो आणि स्किन व्हाईटनिंग फेशियल. जर थंडीमध्ये पण तुम्हाला ग्लोईंग स्किन पाहिजे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर सर्वात पहिले आपण करणार आहे फेशियलची पहिली स्टेप म्हणजे क्लिन्झिंग आणि स्क्रबिंग. त्यासाठी आपण इथे घेणार आहे 1 चमचा मध आणि अर्धा चमचा कॉफी पावडर. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फेशियल करण्या अगोदर चेहरा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण हाताला थोडं थोडं घेऊन आपल्याला पूर्ण चेहऱ्याला छान स्क्रब करून घ्यायचं आहे. या स्क्रबने चेहऱ्यावरती खूप छान इन्स्टंट ग्लो येतो. घरी एकदाच बनवून जर तुम्ही हे स्क्रब लावले तर बाजारातले महागडे स्क्रब आणणं तुम्ही विसरून जाशाल. या स्क्रबने तुमच्या चेहऱ्यावरील dark spot, black heads, white heads remove होतात आणि चेहरा एकदम क्लीन होतो. सर्क्युलर मोशनमध्ये 10 मिनिटे आपल्याला चेहऱ्याला छान मसाज द्यायची आहे. असं केल्याने आपल्या चेहऱ्यावरील डेड स्किन रिमूव्ह होण्यास मदत होईल. त्यानंतर कॉटनने आपल्याला चेहरा छान पुसून घ्यायचा आहे. इथे आपली फक्त फर्स्ट स्टेप कंप्लीट झालेली आहे आणि रिझल्ट तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती बघू शकता. माझा चेहरा हा किती छान ग्लो करत आहे. तर चला सेकंड स्टेप करूया आणि सेकंड स्टेप आहे फेशियल मसाज.
तर मसाज क्रीम बनवण्यासाठी आपण घेणार आहे साधारण 1 चमचा ॲलोवेरा जेल, त्यानंतर 1 चमचा मध आणि थोडासा टोमॅटोचा ज्यूस. हे तिन्ही मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. इथे आपली फेशियल मसाज क्रीम बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर ही मसाज क्रीम आपल्याला पूर्ण चेहऱ्याला आणि मानेला लावून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने प्रेशर देत आपल्याला पूर्ण चेहऱ्याला मसाज द्यायची आहे. चेहऱ्याला मसाज देताना आपल्याला वरच्या दिशेने मसाज द्यायची आहे. असं केल्याने चेहऱ्याचे ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यास मदत होते
आणि चेहऱ्याची स्किन ही टाईट आणि ग्लोईंग होते.
या मसाजिंग क्रीममध्ये आपण ज्या नॅचरल गोष्टी यूज केलेल्या आहे त्याने आपल्या चेहऱ्यावरील डाग धब्बे दूर होऊन चेहऱ्याची स्किन एकसारखी होण्यास मदत होते आणि चेहऱ्यावरती खूप छान चमक येते.
आणि महत्त्वाचं म्हणजे थंडीमध्ये तर ही मसाज क्रीम आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायद्याची ठरते. थंडीमुळे जर तुमची स्किन खूप जास्त कोरडी पडलेली असेल तर ही मसाज क्रीम तुम्ही नक्कीच ट्राय करा.
15 मिनिटे आपल्याला चेहऱ्याला छान मसाज देऊन घ्यायची आहे. चेहऱ्याला आणि मानेला छान मसाज देऊन झाल्यानंतर कॉटनने आपल्याला चेहरा पुसून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्याची स्किन ही खूप जास्त फ्रेश आणि टवटवीत झालेली आहे.
आणि चेहऱ्याचा हाच ताजेपणा टिकून ठेवण्यासाठी आपल्याला आता लावायचा आहे फेस पॅक. आणि हाच फेस पॅक बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे मसूर डाळीचे पीठ, अर्धा चमचा हळद आणि अर्ध्या टोमॅटोचा ज्यूस. हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
तर एकदम सिंपल फेस पॅक बनवून आपला इथे तयार झालेला आहे. त्यानंतर हा फेस पॅक आपल्याला पूर्ण चेहऱ्याला ब्रशच्या मदतीने लावून घ्यायचा आहे. पूर्ण चेहऱ्याला आणि मानेला हा फेस पॅक आपल्याला 15 मिनिटे असाच लावून ठेवायचा आहे. फेस पॅक लावताना हा आपल्याला नेहमी खालून वरच्या दिशेने लावायचा असतो. ड्राय स्किनवाल्यांसाठी मसूर डाळीचा फेस पॅक हा खूप छान काम करतो.
या फेस पॅकमध्ये आपण ज्या नॅचरल गोष्टींचा यूज केलेला आहे त्याने आपल्या चेहऱ्यावरील पूर्ण टॅन निघून जाण्यास मदत होते आणि आपली त्वचा ही एकदम ब्राईट आणि ग्लोईंग होण्यास मदत होते. तर आता लग्न सीझन चालू झालेला आहे आणि तुम्हाला जर कुठे लग्न पार्टीसाठी जायचे असेल किंवा कुठे काही फंक्शनसाठी जायचे असेल किंवा तुम्ही नवीन नवरी होणार असाल तर आठवड्यातून एकदा तुम्ही हे फेशियल नक्की ट्राय करा. खूप छान रिझल्ट तुम्हाला या फेशियलचे मिळतील. पूर्ण थंडीत तुमची स्किन ही अजिबात काळी होणार नाही किंवा कोरडी पडणार नाही. तर 15 मिनिटांनंतर हा फेस पॅक आपल्याला पूर्ण पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर चेहरा आपल्याला छान थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि रिझल्ट तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती बघू शकता. तर गाईज, कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच जेव्हा कधी तुम्ही हे फेशियल ट्राय करशाल तेव्हा तुमचा फीडबॅक हा माझ्यासोबत नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.